चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन, अहो अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन, अहो अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. दिंडीमध्ये आली जना, तिने बाई आणला टाळवीणा. दिंडीमध्ये आली जना, तिने बाई आणला टाळवीणा. टाळवीणा घेऊ अभंग गाऊ, टाळवीणा घेऊ अभंग गाऊ, घेऊ बाबांचे दर्शन, घेऊ बाबांचे दर्शन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन, अहो अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. दिंडीमध्ये आली सखू, दिंडीमध्ये आली सखू, तिने बाई आणलं हळदी कुंकू. संगतीच्या जाऊ हळदी कुंकू वाहू, संगतीच्या जाऊ हळदी कुंकू वाहू, घेऊ बाबांचे दर्शन, घेऊ बाबांचे दर्शन. मला बाई जायचे शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन, अहो अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून.
दिंडीमध्ये आला तुका, त्याने आणिला दुर्वा बुक्का. दिंडीमध्ये आला तुका, त्याने आणिला दुर्वा बुक्का. संगे त्याच्या जाऊ दुर्वा बुक्का वाहू, संगे त्याच्या जाऊ दुर्वा बुक्का वाहू, घेऊ बाबाचे दर्शन, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन, अहो अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. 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 धन्यवाद.